नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेले आहेत दहिसर तर्फे तारापूर येथे आणि या ठिकाणी मसाल्याचं ट्रेनिंग सुरू आहे. जिल्हा रोजगार केंद्र पालघर अर्थात डी आय सी पुरस्कृत एम सी ई डीच्या संयुक्त विद्यमाने हे मसाले ट्रेनिंग इथे आयोजित करण्यात आलेले आहे. आणि पहा, ह्या गावच्या ठिकाणी आम्ही मसाल्याचं ट्रेनिंग देत आहेत आणि ते देखील चुलीवर मसाले भाजले जात आहेत आणि महिला अतिशय आनंदाने आणि आवडीने ह्या ट्रेनिंगमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळे मला शिकवायला देखील तेवढाच आनंद होतो आहे.
दालचिनी, काळी मिरी.
पटापट काढावं लागेल.
हो, कारण की भाजलं असेल.
हम्म.
पातेला गरम झाला.
हम्म.
पेकव नाही तर मलाच
हम्म.
पातळ आहे ना?
नाही पातळ आहे.
हम्म.
पातळ आहे.
काय आहे? दालचिनी ना?
दालचिनी आता वेगळ्या वेगळ्याने घ्या ना, एकीनेच नका घेऊ.
हा, बरोबर.
किती भाजायचे किती?
नुसतं शेकायचं.
नुसतं शेकायचं मग जास्त नको भाजायचं.
हम्म.
नाही बा, ते बघ करपलं का नाही?
करपला.
करपलं.
तो पण पातळ आहे ना.
तो पातळ आहे ना एकदम.
काळी मिरी, नंतर लवंग.
लवंग
सगळ्या व्यवस्थित उभे राहा, युट्यूब वर येतील माहितीये का तुम्ही?
नेटवर्क नाही ना, नाही तर लाईव्ह पण केलं असतं. माझ्याकडे ऑप्शन आहे लाईव्हचं, पण नेटवर्कच नाही ना इथे.
एक कलसा घेतो तर एक कलसा घेत नाही, काय तर नाचतात.
शहाजिरं.
तो कोपऱ्यातच कोपऱ्यातच.
घरा रोज कवा ढवण ढवण अशी ढवाटी म्हणून कंटाळा.
बस बस बस, काढून टाका.
दूर घ्यायला घ्या ग घाटोळ्या.
हम्म. हम्म.
चहा जिरे टाकला ना?
हम्म.
आता त्रिफळा.
आता त्रिफळा.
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 हे असे क्रॉसमध्ये असतात.
ते असे त्यामध्ये बिया असतात बघ, ओपन होतात ते. हम्म.
म्हणजे फोडलेले.
हम्म.
म्हणजे त्रिफळा.
पुडी काढली ना म्हणून गेलाय.
त्रिफळा, त्रिफळा,
जावेत्री.
हे काय जावित्री का?
नाही, त्रिफळा आहे.
त्रिफळा आहे ते.
जावेत्री दगडफुल आहे. हा, चार पाचच घालायचे मसाला. पाणी आणखी पाणी. हा.
मी पाणी गरम करीत होता. अहो, टोपर पाणी गरम करतो का?
हम्म.
ए पकडा.
जावित्री.
दगड फुला.
त्याच्यावरच टाक दगडफूल, पटकन होईल.
टाक त्याच्यात होईल.
त्याच्यावर टाक,
तेजपत्ता.
ते पण टाक त्याच्यावर आणि लगेच काढून घे.
हम्म, हे लगेच हे होतं कडक.
तिकडून लाकूड थोडंसं पुढे ढकला
हा ना, जरा शेपटा लागू दे त्याला.
त्याच्यात टाक आणि काढून घे.
म्हणूनच ढकला असं म्हणते. काढून मग
नाही, चालू आहे.
च-
आग बस झाली तेवढी मीडियम.
आग पेटतंय का ना?
बस बस, काढा.
विभा टाक त्याची पत्ता त्यात,
नको, राहू दे.
वेगळा करते.
तुम्हाला तुम्हाला भाजता नाही येत.
कानात उडली ते काट्या
कबाब चिनी ना. कबाब चिनी की
उद्या पाण्याचं घासा वगैरे काढा.
टाकायचे.
पकड.
काटे काटे चव लागेल. कबाब चिनी घ्या.
सर्वांना बोला, सर्वांना इथे फोटो काढून घ्या.
करा जरा. आम्ही त्या कांद्याबरोबरच खोबरं टाकलं ना तर ते होऊन जाते सगळं. त्यातल्या पद्धतीने निघते.
आता टाका.
टाकून द्या खो- खोबरं टाका, पानं नको टाकू.
थांबा. आता मॅडम त्यांना उठवा सगळ्यांना.
हां.